प्रेक्षकांनो, राणीमीहोणार या मालिकेचा 7 जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय ही वैशू कोणी नाहीये याचा फायदा घेऊन त्या त्या पार्लरवरती म्हणजे मीराच्या पार्लरवर रॉकेल टाकते आणि ते जाळायचा प्रयत्न करणारच असते. तेवढ्यात तिला मीराचा आवाज ऐकू येतो येण्याचा आणि ती पटकन ते सगळं हातातलं फेकते आणि तिथे पाय दाबत बसते. आई गो, माझे पाय दुखायले. मीरा म्हणते वहिनी जेवून घ्या. ती म्हणते मला नको तुझ्या हातचं जेवण, जा तिकडे. आता मीरा म्हणते वहिनी माझा राग जेवणावर अन्नावर काढू नका, जेवून घ्या बरं, उपाशी आहात ना. आणि एक काम करा, आज रात्री तुम्ही पार्लरमध्ये झोपा, मी तुमचं अंथरूण पांघरूण घेऊन येते. हं. मीराने आता ती ताटली त्या पार्लरच्या जवळच ओट्यावर ठेवली आहे आणि मीरा अंथरूण आणण्यासाठी आत गेली आहे. तेव्हा आता वैशालीने लगेच त्याचा फायदा घेतला आणि काड्याची पेटी शोधत असते. तेव्हा मीरा येते आणि म्हणते वहिनी माचीस हवंय का तुम्हाला? आता ही वैशू म्हणते काहीच्या काही काय बोलतेस मला. तेव्हा ही मीरा म्हणते हो तुम्हाला माचीसच हवंय, तुम्हाला हे पार्लर जाळायचं आहे का, त्यासाठीच रॉकेल ओतत होतात ना तुम्ही इथे. मग आता इकडे या आजींना पण त्यांच्या खोलीमध्ये वास आलाय आणि आता त्या जोरात ओरडतात, अगं बाई गॅस चालू ठेवलाय वाटतं, कसला वास आहे हा, अरे लीला, अगं मीरा काय हे. आता मीरा इकडे वैशूला म्हणत असते वहिनी हे बघा, हे पार्लर जाळल्यानंतर जर तुमचा राग शांत होत असेल ना तर जाळून टाका बरं, हे घ्या माचीस. पण हे पार्लर जाळल्यानंतर तुमच्या मनातला राग, द्वेष, माझ्यासाठी असलेला मत्सर सगळं सगळं काढून टाका बरं. आता घरातले सगळेच जण धावत बाहेर आले. लीला हे सगळं बघतो आणि त्याला अजून राग येतोय आता त्याच्या बायकोचा, म्हणजे या वैशालीचा. वैशाली म्हणते मीरा तू हे सगळं मुद्दाम मुद्दाम करतेस ना, तू या सगळ्यांना मुद्दाम बोलवलंस, तुला पुन्हा मोठेपणा घ्यायचा आहे ना. हो हो मी सांगते सगळ्यांना, मी जाळत होते या मीराचं पार्लर. ती खूप रागराग बोलत असते, या पार्लरच्या जीवावर माज करतेस ना तू, या पार्लरमध्ये कमवून आणलेला पैसा घरी आणतेस आणि घर चालवतेस ना, थांब आता जाळूनच टाकते तुझं पार्लर, सगळे विषय संपून जातील. आता लीला येतो धावत आणि तिचा हात धरतो आणि म्हणतो एवढ्या खालच्या पातळीला गेलीस का ग तू, आज सगळी लिमिट तू पार केलीस वैशू, मीराचं सलोन जाळायला चाललीस तू. तुम्हाला कळलं ना माझा निर्णय का चुकीचा नाहीये आणि का मी तो बदलायला नकोय, आता त्याच्या घरच्यांना सांगतोय तो हे. आता लीला खूप चिडतो आणि म्हणतो माझं जरा चुकलंच, मी हिला घटस्फोट द्यायला निघालो होतो, पण आता तर मी हिला पोलिसांच्याच ताब्यात देणार आहे असं म्हणून आता त्याने हात धरलाय तिचा. लीला म्हणतो मी पोलिसांना सांगणार आहे ही बाई आमचं घर जाळत होती, चल सड आता जेलमध्ये. आता मीरा थांबवते लीलाला आणि म्हणते हे बघा मी तुम्हाला पोलिसात जाऊ देणार नाही, वहिनींचं चुकलं असेल तर त्यांना जवळ घेऊन समजवा, वहिनी आपल्या घरातले सदस्य आहे. लीला म्हणतो मीरा चुकीच्या लोकांची साथ देऊ नकोस, आजी पण ऐकतात बरं का हे सगळं. आता लीला म्हणतो वैशाली कशी आहे तुला चांगलं माहिती आहे, मीरा तुझं सलोन जाळायला निघाली होती ती. मीरा म्हणते ही सगळी आपली माणसं आहेत भाऊजी, आणि सलोनला आग लावायला मीच सांगत होते त्यांना, मला त्यांना जाणीव करून द्यायची होती, त्यांच्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाहीये. तुम्हाला काय वाटतं वहिनी की मला तुम्हाला कमीपणा दाखवायचा आहे, तुमच्या पाठीमागे येऊन तुम्हाला अडचण झाली आहे का मी? अजिबात नाही वहिनी, माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये आकस ठेवू नका, आपण दोन घास खाऊ, प्रेमाने खाऊ, कष्टाने कमावून खाऊ. नाही वहिनी मला तुमच्या पुढे जायचं नाहीये, मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे.
असं तुमच्या मनात येऊ देऊ नका वहिनी. मीराने खूप छान समजवलंय हां तिला प्रेक्षकांनो. आणि आता ही वैशू पण छान बोलते, ती म्हणते माफ कर गं मीरा, मी चुकले, मी नाही गं तुला ओळखू शकले कधी. या घरात आलीस ना तू, तुझ्या चांगुलपणामुळे सगळे तुझं कौतुक करायला लागले होते, तू माझ्या मागून आलीस, तू घरच्यांची काळजी करायला लागलीस, मल्हार भाऊजींची, आईंची, बाबांची, सगळ्यांची, घरात सगळ्यांना काय नको काय हवंय सगळं बघत होतीस तू. सतत मीरा मीरा करत होते सगळे, मला वाटलं तू माझी जागा घेणार आहेस, मला माफ कर ग मीरा, मी तुला सतत खाली पडायचा प्रयत्न केला. मीरा तू तुझी जागा बनवायला नाही ग, माझी जागा मिळवून द्यायला आली होतीस तू, मला कळलंच नाही ग. मीरा तू मला पार्लरमध्ये राहायला सांगत होतीस, मी ते पार्लर जाळायला निघाले होते ग. अगं मी खूप चुकले ग, मी गुन्हे केलेत ग, पण मला जेलमध्ये नाही जायचंय, मला प्लीज माफ कर ग मीरा, मला सगळ्यांसोबत राहायचंय, माझं खूप प्रेम आहे ग सगळं माझ्या नवऱ्यावर, सगळ्यांवर. मीरा म्हणते वहिनी माफी नका मागू, मी तुमच्यापेक्षा लहान आहे ना, तुमच्या बहिणीसारखी आहे, नका माफी मागू. मग आता ह्या सासूबाई म्हणतात वैशू अगं हे बघ, प्रत्येकाचा स्वभाव असतो आणि एक लक्षात ठेव, आपली माणसं ही आपलीच असतात, बाहेरच्या माणसांवर असा विश्वास ठेवायचा नसतो. आपली माणसं आपल्या संकटात आपल्या पाठीशी कायम उभी असतात ग, आपल्या घरातल्या माणसांवर विश्वास ठेवायला पाहिजे. वैशू म्हणते चुकले हो मी आई, मला माफ करा आई, यावेळेला सांभाळून घ्या जसं नेहमी घेता, मी नाही वागणार पुन्हा अशी. आता तिच्या नवऱ्याची पण माफी मागते, ती पाया पडून म्हणते माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे हो, मला नाही सोडून जायचंय तुम्हाला, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, मला तुमच्याजवळ राहू द्या. आता लीला जरा विचार करतो आणि मग ते घटस्फोटाचे पेपर सगळे फाडून टाकतो. अंत भला तो सब भला. आणि तिला जवळ घेऊन म्हणतो आपल्या माणसाची शिक्षा काय आहे माहिती आहे तुला वैशू, आणि ही शिक्षा मीराकडनं आहे बरं का. आपली माणसं चुकली ना की त्यांना माफ करायचं, आपल्या जवळच्या माणसांना जवळच ठेवायचं, ही शिक्षा आहे तुझी. आता ही वैशाली मल्हारची पण माफी मागते आणि म्हणते भाऊजी माझं चुकलं, मी तुमचं सलोन जाळायला निघाले होते, तुम्ही मीराने किती धडपड केली घर वाचवण्यासाठी आणि मी तुम्हाला मागे खेचत राहिले, भाऊजी माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा. मल्हार म्हणतो वहिनी काय आहे, मी लहान भाऊ आहे ना तुमचा, असं कोणी माफी मागतं का लहान भावाची? आणि चला असे सगळेजण आपण बाहेर का उभे आहोत? वहिनीला वहिनीची चूक कळाली, ह्यातच सगळं आलंय. आता सगळेजण घरात गेले आणि लीलाने मीराच्या डोक्यावर असा हात ठेवलाय, एव्हरीबडी is happy. आणि मल्हार आता मीराकडे असं बघतोय. आता पहाट झालेली दाखवली आहे त्यांनी. आता मीरा कसला तरी डब्बा उघडत असते पण तो उघडत नसतो तिच्याकडनं चहा करताना. मग तिथे वैशाली येते आणि म्हणते आण इकडे मी उघडून देते डब्बा. मीरा तिला मग thank you वहिनी असं म्हणते. आता वैशाली म्हणते thank you काय ग, तुझी मोठी बहीण आहे ना मी, बघा झाकण घट्ट लावून टाकेल. मग आता मग हळूच म्हणते मीरा सॉरी ग, मी खूप चुकले ग, तुला हवी ती साथ मी दिली असती ना तर आपण खूप पूर्वीच हे घर सोडवून घेतलं असतं ग, त्या कोकोच्या तावडीतून आपलं घर केव्हाच सोडवलं असतं आपण. मी खूप मूर्खासारखं वागले ग मीरा, मी किती चुका केला, एवढं सगळं मी विचित्र वागून सुद्धा तू मला तुरुंगात जाण्यापासून वाचवलंस ग मीरा, तू खूप मोठ्या मनाची आहे, मी हे मनापासून बोलते ग मीरा, खूप चांगली आहेस तू. मीरा म्हणते वहिनी असा विचार नाही करायचा, आपलं सगळं चांगलं असताना आपण एकत्र आलोय असा विचार करा तुम्ही.
आता वैशू म्हणते आपण एकत्रच राहणार मीरा, मी शब्द देते तुला, मी कधीच तुझी साथ सोडणार नाही. हं. मीरा आता म्हणते की बस आता एकच व्यक्ती राहिली आहे. आता ही वैशू म्हणते बाबा ना नको काळजी करू, मी आजींना सांगते की त्यांना समजवायला, आजींचा शब्द ते कधीच मोडणार नाहीत. सो फायनली दोघीही जावा जावा एकमेकींकडे बघून स्माईल करताय. म्हणजे फायनली वैशूला पश्चाताप झाला आणि तिचं मन ह्या मीराने बदललंय. तर पुढे आपण बघतोय ही कोको आली आहे आणि ती म्हणते की आण इकडे माचीस, मी जाळून टाकते ते पार्लर, मी सोडणार नाही आहे या दोघांना. या कोकोला सुद्धा आता ही मीरा चांगलाच धडा शिकवणार आहे. ती वैशू तिला थांबवत असते की मी तुम्हाला नाही देणार माचीस. तेवढ्यात मीरा आता पोलिसांना घेऊन तिथे पोहोचली आहे. तर उद्या फायनल आणि फुल फायनल या कोकोचा हिशोब होणार आहे, त्यामुळे उद्याचा शेवटचा भाग आपल्या चॅनलवर ऐकायला विसरू नका. प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांच्या आग्रहास्तव खास मी या मालिकेचा रिव्ह्यू देतेय वेळात वेळ काढून, त्यामुळे एखादा लाईक करायला विसरू नका हो, आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा, कारण या मालिकेच्या जागेवर नवीन एक मालिका येते, मी प्रयत्न करेल त्या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला देण्याचा. उद्याचा राणी मी होणार या शेवटच्या भागाचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवर ऐकायला विसरू नका. धन्यवाद.